लाडकी बहीण योजना हो सगळ्यांना माहितीच आहे, आत्ता सध्या भरपूर गाजत आहे ही योजना. तर अशाच आपल्या लाडक्या बहिणींसाठी खास मी offers घेऊन आलेली आहे. सगळ्या भावांनी हा व्हिडिओ नक्की पहा.
नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत moolchand mil या शॉपला व्हिजिट करायला. शनिपार येथे आहे आणि शनिपारच्या इथं जवळच विश्रामबाग वाडा आहे. इथं अगदी बाजूला आपलं मूळचंद हे शॉप आहे आणि इथं आपल्याला भरपूर offers अशा मिळत असतात कायमच. आणि आपल्या पहिल्या ज्या व्हिडिओला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिला त्याबद्दल खरंच सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे. असाच तुम्ही आपल्या चॅनलवरती प्रेम करत राहा. तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला तर मग आजचं कलेक्शन काय आहे, तर राखी पौर्णिमा जवळ आलेली आहे आणि राखी पौर्णिमेसाठी खास असं dress material, kurtis, dress set याचं कलेक्शन मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण खूप सुंदर सुंदर offers आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत आणि खास rakshabandhan साठी हा व्हिडिओ आहे, त्यामुळे बिलकुल व्हिडिओ स्किप करू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. सोबत आता आहे नीलम. नीलम नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे.
नमस्ते मॅडम.
आणि आपलं आजची ऑफर काय काय आहे, म्हणजे आता rakshabandhan जवळ येत आहे आणि त्याच्यासाठी तू आज मला मटेरियल्स असं dress मटेरियल वगैरे दाखवतेस, तर त्याच्यामध्ये offers काय काय आपल्या व्ह्युअर्सला सांग.
धन्यवाद. हो, आहे आहे. हो, दाखवतो. हे पहा, ऑफर मध्ये छान dress आहे आपल्याकडे. rakshabandhan आली आहे ना, त्याच्यासाठी बघा सहाशे पंच्याण्णव चा तीनशे पंच्याण्णव ला भेटेल हा.
वा,
त्याच्यामध्ये पॅन्ट दुपट्टा सगळं आहे आणि पूर्ण सेट आहे आणि कॉटन, होजरी कॉटन मध्ये खूप छान आहे.
ओके, फुल सेट. हा, आणि आपल्याला याच्यामध्ये कलर्स वगैरे मिळतील.
आहे ना, कलर भरपूर आहे.
कपडा खूप सुंदर आहे खरंच.
हे पहा, रंग पण आहेत त्याच्यात, सहा सात रंग आहेत, तर रंग तुम्ही घेऊ शकता. आणि कॉन म्हणजे कस्टमर क्वांटिटी पण घेऊन जाते, एवढं हो चालतंय हा पॅटर्न खूप छान,
ओके ओके, हा खूप छान आहे. म्हणजे ऑफर ज्यांना कमीत कमी प्राइस मध्ये जर मटेरियल घ्यायचे असतील तर खरंच खूप सुंदर, एकदम कपडा पण खूप छान असा सॉफ्ट आहे एकदम आणि फुल सेट मिळणार आहे आपल्याला.
खूप छान आहे.
दुपट्टा आहे, पॅन्टचं कपडा आहे आणि डिझाईन जे आहे ते खूप वेगळ्या वेगळ्या, प्रत्येक ह्याला वेगळी डिझाईन आहे आणि भरपूर कलर्स तुम्हाला मिळणार आहेत. याच्या पुढचं पण कलेक्शन आपण पाहणार आहोत, त्या कलेक्शनवर तर खूप सुंदर अशा ऑफर आहेत. पुढे आपण सुरुवात करतोच आहेत, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याच्यामध्ये आपल्याला सात ते आठ कलर साधारण मिळतील आपल्याला.
आता तुम्हाला हो हो सात ते आठ भरपूर रंग आहेत.
याच्या पुढचं कोणतं कलेक्शन?
आता तुम्हाला पुढचं कलेक्शन पाचशे, सहाशे, सातशे व्हरायटी, तुम्ही चॉईस तशी प्राइस म्हणतात ना त्या हिशोबाने ते येणार.
ओके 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 <laughs> खूप छान खरंच.
आणि त्याच्यामध्ये हो त्याच्यामध्ये तुम्हाला शिलाईची पण चार्जेस कमी आहेत.
ओके, म्हणजे हे कसं आहे, म्हणजे आता हे साधारण प्राइस आणि मग त्याची शिलाई,
हो, जर तुम्ही क्वांटिटी आता हे हे पहा, हे आता नवीन आले, हे पाचशे पाचशे सहाशेच्या रेंज मध्ये तुम्हाला म्हणजे कस्टमर डिस्काउंट देईल.
म्हणजे हे डिस्काउंट देऊन आपल्याला.
म्हणजे ओरिजिनल रेट ह्याचं बाराशे पन्नासचं तुम्हाला सहाशे पन्नास ला भेटणार.
ओके ओके,
आणि आपल्या इथे जर टाकलं तुम्ही तर त्याचं दीडशे रुपये शिलाई आहे.
वाव,
हो, खूप छान आहे फॅब्रिक, मस्त आहे.
खूप सुंदर चिकन मध्ये आहे पूर्ण आणि डिझाईन आणि कलर पहा हे दुपट्टा सुद्धा खूप सुंदर असा आहे.
हो, बघता क्षणी इतके रंग आहेत, व्हरायटी आहे. हे पहा.
याच्यामध्ये पण कलर्स मिळतील आपल्याला.
हो, भरपूर भरपूर कलर वगैरे भेटत. तर कस्टमर असं न घेता जाणारच नाहीये व्हरायटी बघून.
खूप सुंदर सुंदर असे कलर्स आहेत.
हो,
आणि विशेष म्हणजे आपल्याला पाचशेच्या पुढच्या ज्या ड्रेस मटेरियल आहेत तर त्याच्यावरती आपल्याला शिलाई आपल्याला शिलाई जर dress करून घ्यायचा असेल तर इथंच आपल्याला शॉपमध्ये आपल्याला शिलाई पण करून दिली जाणार आहे.
घेऊ शकता तुम्ही. हो,
आणि आपली किती शिलाई किती म्हटली?
दीडशे रुपये. आणि पॅटर्नचे जर तुम्ही घे म्हणताल तर पॅटर्नचे वेगळे चार्जेस आहे, पण सिम्पल हो दीडशे रुपये शिलाई भेटणार.
दीडशे रुपये पॅटर्न. ओके, फक्त दीडशे रुपयामध्ये सिम्पल dress तुम्हाला जर शिवून घ्यायचा असेल तर दीडशे रुपयामध्ये मिळणार आहे. आणि जर तुम्हाला काही एक्स्ट्रा पॅटर्न करायचे असतील, वेगळं काही म्हणजे डिझाईन किंवा पॅन्टमध्ये काही व्हेरिएशन, kurti मध्ये व्हेरिएशन करायचे असेल तर ती शिलाई जी आहे ती एक्स्ट्रा होणार आहे.
त्याच एक्स्ट्रा होणार आहे. हो बरोबर.
तर असं सुंदर कलेक्शन आणि विथ शिलाई तुम्हाला खूप छान ऑफर मिळणार आहे इथं. लवकर शॉपला व्हिजिट करा. आपल्याला याच्यामध्ये कलर जे आहे dress मटेरियल मध्ये इकडे पहा, खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत, एकदम लाईट असे कलर आहेत आणि डिझाईन सुद्धा खूप सुंदर असे आहेत आणि चिकन मध्ये आहे हे पूर्ण. असे सुंदर सेट तुम्हाला घ्यायचे असतील तर खरंच तुम्ही एकदा या शॉपला व्हिजिट करा. शॉपमध्ये आल्यानंतर अजून भरपूर साऱ्या डिझाईन्स आणि कलर्स जे आहेत ते तुम्हाला मिळणार आहे. नीलिम, आता हे कोणत्या प्रकारचं मटेरियल आहे?
हे ऑर्गेन्झा आहे. ऑर्गेन्झा खूप चाललेला पॅटर्न आहे, खूप चालत आलाय.
हो, सध्या ट्रेंडिंग मध्ये साड्या पण भरपूर ट्रेंडिंग मध्ये आहेत.
हो, ट्रेंडिंग मध्ये. त्याच्यामध्ये बघा, हा बाहेर तुम्ही गेलात ना दोन तीन दोन अडीच पर्यंत भेटल. आपल्याकडे सोळाशेचा तुम्हाला डिस्काउंट करून आठशे ला पडणार आहे.
वा, मस्तच ऑफर आहे, खूप सुंदर.
हे पहा, खूप छान आहे.
आणि याचं हे काय पॅन्ट वगैरे कसं?
हे लाइनिंग आहे, त्याला लाइनिंग पण दिलेली आहे. आठशे मध्ये पॅन्ट आहे आणि दुपट्टा आहे विथ लाइनिंग.
ओके, विथ लाइनिंग आहे, म्हणजे याला वेगळं लाइनिंगची गरज नाहीये आपल्याला.
गरज नाही, गरज नाही, कारण हा कपडा थोडा ट्रान्सपरंट आहे ना, तर त्याला लाइनिंग दिलेली आहे.
बरोबर. आणि दुपट्टाला पण खूप सुंदर असं डिझाईन आहे.
हो हो, खूप छान आहे. हे पहा, दुपट्टा पण पूर्ण वर्क मध्ये.
वा,
हो, मस्त आहे.
दुपट्टा सुद्धा पूर्ण हेवी असा आहे, खूप सुंदर वर्क आहे त्याच्यावरती.
ह्याच्यामध्ये कलर आहे, पॅटर्न आहे आणि थोडं कॉस्टली ह्याच्यामध्ये काय आहे की ह्याला हँडलूम आहे ना वर्क, त्यामुळे ते थोडं हजार हजार पर्यंत तुम्हाला भेटेल.
सुपर.
दोन हजाराचा हजाराला असं, फक्त दोनशे रुपये का की ह्याला वर्क आहे म्हणून.
ओके, म्हणजे आपलं जी ऑफर आहे त्या पन्नास टक्क्यापर्यंतच्या ऑफर आहेत म्हणजे.
हो, Up to fifty.
Wow,
हम्म दोन हजाराचा हजाराला.
सुपर असं कलेक्शन आहे ऑर्गेन्झा मध्ये आणि खूप छान हेवी वर्क आहे नेकला.
खूप छान आहे बघा, नेक पण बनवले ह्याला. हो,
नेकलाईन खूप सुंदर अशी आहे त्याची.
आणि घातल्यानंतर खूप रिच वाटते, एक नंबर.
आणि याला सुद्धा आपल्याला पूर्ण लाइनिंग वगैरे दुपट्टा पूर्ण जे आहे ते मिळणार आहे.
हो, लाइनिंग पण दिली आहे, पॅन्ट पण आहे, दुपट्टा पण आहे. आणि हे पीस असे आहेत की क्वांटिटी घेऊन जाते कस्टमर.
नाही, खरंच खूप छान मटेरियल आहेत.
हो
म्हणजे याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक याच्यात कलर्स वगैरे मिळतील ना.
हो हो, सगळं आहे, सगळं अवेलेबल आहे.
या मटेरियलची नेकलाईन पहा, खूप सुंदर अशी नेकलाईन आहे. म्हणजे पार्टीवेअर सुद्धा dress हा म्हणू शकता तुम्ही. आणि गिफ्टिंगसाठी खरंच एका बहिणीसाठी भावाने जर gift केलं तर खरंच खूप सुंदर असं मटेरियल आहे हे पूर्ण. आणि सध्या ऑर्गेन्झाचं भरपूर असं ट्रेंड चालू आहे. साड्यांसोबतच असेच सुंदर सुंदर dress मटेरियल तुम्हाला घ्यायचं असेल तर moolchand mil या शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा. आपण आता नेक्स्ट कलेक्शन पाहतो आहोत. चंदेरीचं दिसतंय मला वाटतं, काय ते?
हो, चंदेरी फॅब्रिक, चंदेरी सिल्क मध्ये आहे.
चंदेरी,
हा फॅब्रिक पण खूप चालतो. हे पहा, मस्त आहे.
सुपर
हा अठराशे वीसचा तुम्हाला नऊशे वीस ला पडणार आहे. त्याला पण डिस्काउंट वगैरे आहे.
वर्क खूप छान आहे त्याच्यामध्ये.
हो, खूप छान आहे.
आणि याला पण आपल्याला लाइनिंग मिळणार का?
लाइनिंग, याला लाइनिंग नाहीये.
याला नाहीये लाइनिंग.
तुम्हाला जर लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता.
ओके. आणि याचं शिलाई जी आहे, आता आपण पहिल्या dress ला आपण सांगितलं सिम्पल dress जर आपण शिवला तर दीडशे रुपये, तर समजा आपण लाइनिंग लावून आपण शिवणार असेल तर काय शिलाई?
लाइनिंग नाही याला. ह्याचं शिलाई हो तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
हो, तीनशे रुपये कस्टम हे करेल.
म्हणजे खूप छान असं ऑफर आहे. म्हणजे मटेरियल तुम्ही हवं तसं सुंदर मटेरियल घेऊ शकता आणि एकदम कमीत कमी शिलाईमध्ये शिवून घेऊन जाऊ शकता.
खूप छान आहे. ह्याच्यात ह्या वर्क मध्ये पण आहे बघा, कलर वगैरे आहे. हे पण खूप चाललेला पॅटर्न आहे. नेक आहे ह्याला, तर हा पण क्वांटिटी घेऊन जाते कस्टमर. त्याचा दुपट्टा पण खूप छान आहे बघा. वन साइड घेतला की खूप छान लुक येणार आहे याचा.
सुपर, वाव.
मस्त आहे बघा.
आणि नेकलाईन पहा, नेकलाईन पण खूप छान अशी आहे,
नेकलाईन पण खूप छान आहे. हो, फक्त ह्याला लाइनिंग नसणार, कारण कसं आहे थोडा कॉस्टली जातो ना चंदेरी सिल्क.
मस्तच. याच्यामध्ये कलर्स आहेत.
हो, कलर आहे ना ह्याच्यात. हे पहा, हे रंग आहेत. हा एक आहे, हा एक आहे, तीन रंग आहे त्याच्यामध्ये. ते तुम्हाला भेटून जाईल.
ओके, म्हणजे शॉपला आल्यानंतर आपल्याला अजून भरपूर कलर्स मिळतील. म्हणजे एखाद्याला समजा हे नाही आवडले तरी तुम्ही दाखवणार.
भरपूर भरपूर व्हरायटी पण भेटाल. दुसरं पण तो तुम्ही पाहू शकता, दुसरे पण छान छान आहे. जसं की हे, हे पण आता नवीन आलेले आहे.
खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
हे पण खूप छान आहे बघा.
वाव,
जर कोण थोडं वयस्कर नाही का असेल तर त्याच्यासाठी खूप छान वाटणार.
मस्तच,
पॅटर्न मस्त आहे. हे बघा, कॉटन दुपट्टा पण खूप छान आहे. आणि असं नाही की जास्त वयस्करच घालतील, कोणीही घालू शकते, शिवू शकता ह्याचा.
बरोबर, खरं. आणि हा जो आहे बॉटम आहे, बॉटमला अशा प्रकारची डिझाईन आहे पूर्ण.
हे पण नवीन आलं.
आणि त्याचं पॅन्ट जी आहे ती लाइनिंग मध्ये येते. याच्यामध्ये पण आपल्याला कलर मिळतील.
हो, कलर भेटेल, कलर व्हरायटी सगळं भेटणार.
आणि हा जो आहे दुपट्टा आहे, मस्तच कलेक्शन आहे खरंच.
खूप छान आहे.
राखी पौर्णिमेसाठीच एकदम सुपर असं कलेक्शन आहे. आपण जेव्हा शॉपला येईल, शॉपला आल्यानंतर आपल्याला भरपूर साऱ्या डिझाईन्स आणि कलर जे आहेत ते आपल्याला इथं मिळणार आहे. भरपूर जुनं आणि भरपूर गॅरंटेड असं शॉप आहे. तुम्हाला या शॉपपेक्षा कुठंही डिस्काउंटमध्ये आणि ऑफरमध्ये जे आहेत मटेरियल किंवा साड्या, आपल्या साड्यांचा पहिला व्हिडिओ तुम्ही पाहिलेलाच आहे. खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे आणि भरपूर कस्टमर जे आहेत ते व्हिडिओ पाहून येऊन गेलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा लवकरात लवकर या आणि सुंदर सुंदर कलेक्शन जे आहे ते घेऊन जाऊ शकता.
आपल्याला या शॉपमध्ये आल्यानंतर भरपूर सारे कलर्स जे आहेत ते मिळणार आहेत आणि भरपूर सारी व्हरायटी मिळणार आहे. शॉपला एकदा व्हिजिट करा. सुंदर सुंदर कलेक्शन आपल्या बहिणीसाठी जर तुम्हाला गिफ्टिंग ऑप्शन हवा असेल तर नक्कीच या शॉपला तुम्ही व्हिजिट करा.
ग्रे लाल आहे.
आपण आता प्लाझो आणि कुर्तीचा सेट जो आहे तो पाहतो आहोत. काय offers आहेत याच्यामध्ये आपल्याला?
ऑफर आहे ना मॅडम, या हे पहा, ह्याच्यावर ऑफर आहे सतराशेला दोन.
वा,
कस्टमरनी फक्त ऐकलं की लगेच इंटरेस्ट होतं कस्टमर पाहण्यामध्ये. आणि हो, आणि ह्याच्यामध्ये विशेष म्हणजे काय आहे, स्मॉल साईज बी अवेलेबल आहे आणि मीडियम साईज बी अवेलेबल आहे.
रिअली गुड.
हो, दोन्ही अवेलेबल आहे.
ओके, स्मॉल मीडियम दोन्ही मिळतील. मस्तच. आणि याची ऑफर कशी आहे, प्राइस काय याची?
मोठ्यांची तर आहेत. अं, हे पहा, हा तुम्हाला सत्तावीसशेचा आहे तर तो सतराशेला दोन आहे. Buy one get one free म्हणतात ना त्या टाईप.
सतराशे ला दोन.
हो, सतराशेला दोन.
वाव, सुपर ऑफर आहे. सतराशे ला दोन इतके सुंदर असे मिळणार आहे तुम्हाला.
स्लीव्ज वगैरे लावून भेटन असं पण आहे फ्री मध्ये ते. हो, फ्री मध्ये स्लीव्ज लावून भेटन.
स्लीव्ह फ्री मध्ये लावून मिळणार. मस्तच, खूपच छान ऑफर आहे. सतराशे ला दोन असे आहेत. याच्यामध्ये आपल्याला कलर्स मिळतील.
रंग हो आहे ना, कलर पण आहे. हे पहा, हा कलर आहे, कलर भरपूर आहे.
याच्यातले कुठलेही dress तुम्ही सेट जे आहेत ते घेऊन जाऊ शकता.
हे पहा,
सतराशे ला दोन.
डबल डबल एक्सेल आहे, ट्रिपल एक्सेल आहे, इथपर्यंत साईज अवेलेबल आहे ह्याच्यात.
ओके, मस्तच
आणि स्मॉल पण आहे, त्यामुळे कस्टमर राहतच नाहीये, क्वांटिटी ना क्वांटिटी घेऊनच जाते कस्टमर.
मस्तच, खूप छान.
हो, खूप चाललेला पॅटर्न.
आणि प्रत्येक dress ला डिझाईन जे आहे खूप छान असं युनिक असं डिझाईन केलेलं आहे पहा.
हे पहा, प्रिंटेड पण पाहिजे तर प्रिंटेड पण आहे आपल्याकडे, फ्लॉवर प्रिंट मध्ये. हे पहा, मस्त सगळ्या खूप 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 चालले.
वाव, सुपर. सध्या खूप हे फ्लॉवर फ्लॉवर प्रिंट मध्ये खूप जास्त ट्रेंडिंग असं आहे.
हे काय, आणि विशेष म्हणजे कॉन्ट्रास्ट, आणि कस्टमरचं कसं असतं, कॉन्ट्रास्ट जास्ती मागतं. हे पहा, तर ते कॉस्ट हो, त्याची पॅन्ट पण खूप छान आहे, स्ट्रेचेबल आहे, कशीही वापरा तुम्ही, काही प्रॉब्लेम हो ना त्रास.
सुपर कलर कॉम्बिनेशन पहा, एकदम जबरदस्त असं आहे. आणि पॅन्टला डिझाईन पण खूप छान आहे बॉटमला, मस्तच.
हो हो, बॉटमला पण वर्क आहे आणि पॅन्ट दुपट्टा पण छान आहे.
वाव,
वन साइड घेतला की खूप छान लुक येणार.
खूप छान. सतराशे ला दोन अशी ऑफर आपण कव्हर केलेली आहे.
हो,
भरपूर त्याच्यात कलर, तुम्ही शॉपला ज्यावेळेस व्हिजिट करता, शॉपमध्ये आल्यानंतर भरपूर कलर जे आहेत, डिझाईन आहेत त्या मिळणार आहेत तुम्हाला. आपण आता dress चं जे आहे पुढचं कलेक्शन पाहतो आहोत.
हे पहा मॅडम, हा पहा,
जबरदस्त असं कलर कॉम्बिनेशन आहे, जबरदस्त असा पीस आहे पहा.
एकवीसशे पंच्याण्णवचा तुम्हाला अकराशे पंच्याण्णव ला भेटणार आहे. खूप छान आहे, पूर्ण फ्लावर प्रिंट आहे आणि पॅन्ट पण ह्याची कॉन्ट्रास्ट आहे, दुपट्टाला पण फ्लावर प्रिंट आहे,
वाव वाव.
खूप छान आहे.
आणि टसल्स दिले त्याच्याने लुक खूप छान असा येणार आहे.
हो हो हो,
मस्त.
त्याच्यामध्ये कलर आहे, पॅटर्न आहे. बाराशे पन्नास, अकराशे पन्नास, त्याच्या पुढे रेंज नाही.
हा चिकन चिकन मध्ये येतो का हा?
हो, चिकन वर्क मध्ये. हे पहा, कॉटन आहे, प्युअर कॉटन. त्याची पॅन्ट पण आहे, बॉटमला पण वर्क आहे आणि हा दुपट्टा, दुपट्टा वन साइड घेतला की खूप छान लुक वाटते.
वाव,
हे पहा,
वाव, मस्तच. खरंच खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
पूर्ण वर्क आहे दुपट्टाला पण.
आपल्या बहिणीला जर तुम्हाला द्यायचं असेल गिफ्टिंगसाठी छान ऑप्शन आहे.
त्याच्यामधला हा एक आहे.
आणि तुम्हाला अगदी मी कमीत कमी रेंज पासून सगळे dress आणि मटेरियल जे आहेत ते सगळे तुम्हाला शो केलेले आहेत व्हिडिओमध्ये.
हम्म. हा एक मस्त आहे.
तुम्ही नक्की व्हिजिट करा, एकदा या शॉपला व्हिजिट करा.
कसंही वापरा.
rakshabandhan च्या आधी खूप छान छान ऑफर rakshabandhan चे ज्या आहेत त्या चालू आहेत. आणि याच्या स्लीव्ज जे आहेत dress साठी स्लीव्ज सुद्धा आपल्याला फ्रीमध्ये लावून देणार आहेत इथं, म्हणजे तुम्हाला बाहेर पैसे घालवायची गरज नाही पडणार बिलकुल.
थ्री फोर फ्री मध्ये, फ्री मध्ये हो. आणि फिटिंग जर करत असेल तर नॉर्मल चार्जेस असतील फिटिंगचे.
ओके ओके, मस्तच, खूप छान ऑफर आहे खरंच.
स्लीव्ज तर आपल्याकडनं फ्री आहे कुठल्याही dress ला. हो, खूप ऑफर छान आहे. आता हे थोडे हे नॉर्मल झाले, आता हे थोडे पार्टी आहे, म्हणजे थोडं कस्टमर असतं की थोडं वर्क मध्ये फॅन्सी वर्क दाखवा, तर त्याच्यामध्ये हे आहे बघा.
ओके,
आणि हे फॅन्सी वर्क मध्ये फॅन्सी थोडं रेंज पण थोडी कॉस्टली येणार. कॉस्टली म्हणजे जास्त नाही, सव्वीसशे साठचा तुम्हाला सोळाशे साठला हा बसणार आहे.
वा
प्रत्येकाची वेगवेगळी रेंज आहे. हे पहा, हा तेवीसशे पंचवीसचा तुम्हाला तेराशे पंचवीसला भेटणार आहे. हा टू फिफ्टी.
मस्तच, कलर कॉम्बिनेशन तर खूप सुंदर असं आहे.
कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे ह्याचं. हे पहा, मस्त आहे. हे पण कॉन्ट्रेस्ट आहे.
वा सुपर.
ह्याला पण स्लीव्ज अटॅच आहे, स्लीव्ज आहेत ह्याला. ब्लॅक मध्ये पण कस्टमर मागतं, ब्लॅक पण आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि त्याला बांधणी दुपट्टा दिलेला आहे.
ब्लॅक कलर तर सगळ्या लेडीजचा अगदी आवडता असा आहे.
खूप खूप फेवरेट आहे. <laughs> आणि त्याला दुपट्टा छान बांधणी वर्क मध्ये.
दुपट्टा खूप छान आहे त्याचा, मस्त. आणि दुपट्ट्याला मस्त समोसा लेस दिलेली आहे पूर्ण आणि बांधणीमध्ये आहे पूर्ण दुपट्टा.
हो,
छानच, एकदम खूप छान असे, म्हणजे खरंच खूप सुंदर.
हे
आणि तो ब्ल्यू वाला
हा पण छान, हा पण मस्त आहे बघा. दुपट्टा पण आहे, पॅन्ट पण हो सिक्वेन्स वर पूर्ण वेअर केला ना खूप छान लुक दिसतो.
वा, सिक्वेन्स वर्क आहे याच्यावरती, मस्तच. पूर्ण dress वरती पूर्ण सिक्वेन्स वर्क आहे, खूप सुंदर असं.
हम्म, त्याच्यात पण रंग आहे.
असं सुंदर सुंदर तुम्हाला dress चं कलेक्शन जे आहे ते घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही या शॉपला एकदा व्हिजिट करा.
हो, हा एक बघा, हा एक आहे. हा दुपट्टा वर्क कधी कधी काय होतं, कस्टमर मागतं की जास्त दुपट्ट्याला वर्क दाखवा, त्यामुळे तो पॅटर्न पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके,
हे पहा, पूर्ण दुपट्टा वर्क मध्ये आहे, पूर्ण वर्क आहे दुपट्टाला. हे पहा, हेवी दुपट्टा मागते ना कस्टमर.
वा सुपर एकदम. बरोबर, काहींचं म्हणजे प्रत्येक कस्टमरचं हे असतं, म्हणजे हेवी दुपट्टा असेल तर जास्त छान दिसतो dress ला.
हो आहे, मत असतं त्यांचं. हो, हा आणि जास्ती कॉस्टली नाही, सतराशे नव्वद ला बसतो.
वाव,
सत्तावीसशे नव्वदचा सतराशे नव्वद ला बसणार.
मस्तच.
स्लीव्ज पण त्याला आहेत, अटॅचच आहेत.
थ्री फोर्थ आहे.
अटॅच आहेत.
हो, कोणी कोणी कस्टमर थ्री फोर्थ स्लीव्ह मागतात अटॅच वाले, तर ते त्याचे आहे त्याच्यासोबत.
ओके, बरोबर. मस्त. म्हणजे आपल्याला एकाच शॉपमध्ये भरपूर व्हरायटी जी आहे ती मिळणार आहे आपल्याला.
भरपूर व्हरायटी, भरपूर व्हरायटी आहे.
खूपच छान कलेक्शन.
कस्टमर कुठे जातच नाही.
नाही, बरोबर आहे. आपल्या अ, खरंच सगळ्या कस्टमर जी आपले व्ह्युअर्स जे आहेत ना, त्यांनी आपल्या पहिल्या व्हिडिओना सुद्धा भरपूर छान प्रतिसाद दिलेला आहे, म्हणून खास त्यांच्यासाठी हा रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे.
हो, भरपूर आहे. हो, व्हरायटी भरपूर आहे, व्हरायटी भरपूर आहे, त्याच्यामुळे कस्टमर कुठेच जात नाही. moolchand mil शॉप पण वाढते, कस्टमर पण वाढते आणि त्याचं रेंज वगैरे बघून ते कस्टमर मूळचंदलाच येतो, कुठं जात नाही. हा एक पॅटर्न बघा, खूप छान आहे. प्लेन मध्ये मध्ये वर्क आहे आणि विशेष म्हणजे त्याचा दुपट्टा प्रिंटेड आहे.
सुपर, वाव,
हे पहा, हा पॅटर्न असा आहे की वेअर केला ना खूप लुक कस्टमर लगेच घेत आहे.
खरंच सुपर आहे.
रेंज बघत नाही, काही नाही, असा पीस उचलून घेते ते.
याची काय रेंज आहे?
याचं आहे बघा दोन हजार सातशे पंच्याण्णव चा तुम्हाला एक हजार एक हजार सातशे पंच्याण्णव ला भेटेल सिल्क मध्ये.
आणि कपडा पण खूप छान आहे. हा कोणता कपडा आहे? खूप सॉफ्ट आहे एकदम. वाव,
हो, मस्लिन सिल्क वगैरे असतं ना त्या टाइप मध्ये. हे पहा, हा एक पॅटर्न आहे चंदेरी सिल्क मध्ये. हे पहा,
मस्त.
त्याचा दुपट्टा ऑर्गेन्झा मध्ये. आता हे पण खूप ट्रेंडिंग आहे बरं का.
ऑर्गेन्झा खूप ट्रेंडी आहेत.
हो, organza दुपट्टा, हो कटवर्क.
<laughs> मस्त. आणि कटवर्क केलंय त्याला ना, खूप सुंदर.
हे पहा, ह्याचं रेंज पण जास्ती नाही,
पूर्ण दुपट्ट्याला जे आहे कटवर्क आहे पहा.
सव्वीसशे साठचा तुम्हाला डिस्काउंट करून सोळाशे साठ ला पडणार आहे.
सोळाशे साठ.
हो, अप टू फिफ्टी.
मस्तच, खूप सुंदर. आणि तो पिंक वाला ओपन करून दाखवा जरा.
हो, पिंक वाला पण खूप छान आहे. याचा दुपट्टा पण हेवी आहे आणि कॉन्ट्रास्ट दिलेला आहे.
वाव,
दुपट्टा कॉन्ट्रास्ट आहे ह्याचा. हे पहा, दुपट्ट्याला पण वर्क आहे.
dress चं तुम्ही वर्क पहा आणि कपडा सुद्धा जो आहे आपल्याला व्हिडिओमध्ये सुद्धा लगेच लक्षात येतं, इतका सॉफ्ट असा कपडा आहे.
हो, हे पहा,
आणि पूर्ण वर्क जे आहे ना ते वर्क सुद्धा पहा एकदम सुंदर असं आहे, पूर्ण टिकली वर्क आहे त्याच्यावरती. आणि जो दुपट्टा आहे, दुपट्टा पहा किती सुंदर असा आहे.
दुपट्ट्याला पण वर्क आहे, खूप छान आहे.
दुपट्टा पण पूर्ण हेवी एकदम खूप छान असं वर्क आहे पूर्ण दुपट्ट्यावरती.
वेअर केला ना, हम्म, आणि कॉन्ट्रास्ट आहे, कॉन्ट्रास्ट कस्टमर मागतं ना, हम्म, तर ते सगळं अवेलेबल आहे आपल्याकडे.
बरोबर, कॉन्ट्रास्ट मध्ये खूप सुंदर डिझाईन. आपल्याला या शॉपमध्ये आल्यानंतर सगळे डार्क कलर, पेस्टल कलर, सगळ्या व्हरायटी ज्या आहेत आपल्याला dress च्या आणि हव्या त्या रेंजमध्ये आपल्याला सगळे ड्रेस मटेरियल जे आहेत ते मिळणार आहेत. तुम्हाला अगदी कमीत कमी किमतीपासून जास्तीत जास्त किमतीपर्यंतचे dress जे आहेत भरपूर offers मध्ये मिळणार आहेत. आणि, अ, तुम्हाला शिलाईबद्दल सुद्धा सगळं सांगितलेलंच आहे, पण तुम्ही शॉपला व्हिजिट करताल त्यावेळेस नक्की तुम्ही त्याची डिटेल जी आहे ती विचारू शकता शॉपमध्ये आल्यानंतर. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? rakshabandhan स्पेशल असा व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन आले होते मी आणि रिक्वेस्टेड व्हिडिओ होता हा. लवकरात लवकर या शॉपला तुम्ही व्हिजिट करा आणि सुंदर सुंदर offers चा लाभ घ्या, कारण बऱ्याचदा काय होतं, व्हिडिओ ज्यावेळेस आपण पोस्ट करतो, पोस्ट केल्यानंतर खूप उशिरा जर तुम्ही जाताल तर जे व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हरायटी पाहायला मिळालेली आहे ती व्हरायटी जी आहे ती तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही लवकर या शॉपला व्हिजिट करा. शनिपारच्या इथं हे शॉप आहे, विश्रामबाग वाड्याजवळ बाजीराव रोड येथे.
डिटेल ऍड्रेस आणि फोन नंबर मी स्क्रीनवरती दिलेला आहे. तुम्हाला जर काही अडचण आली तरी तुम्ही त्या फोनवरती तुम्ही फोन करू शकता, कॉन्टॅक्ट करून तुम्ही या शॉपला व्हिजिट करू शकता. भेटूया पुढच्या नवीन अशाच एका सुंदर आणि छान offers च्या व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय.